मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे येवल्यात खड्ड्यातील चिखल अंगावर घेत नगरपालिकेविरोधात आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेना येवला शहर यांच्या वतीनं येवला शहरातील खड्ड्यांसंदर्भात नगरपालिकेला वारंवार निवेदनं देण्यात आली होती. मात्र याची कोणतीही दखल नगरपालिकेनं न घेतल्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना येवला शहर कार्यकारिणीच्या वतीनं येवला शहरातील विंचूर चौफुली तसेच इतर भागांमध्ये खड्ड्यामध्ये बसून खड्ड्यातील चिखल अंगावर घेत नगरपालिकेच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात आले. तसेच या प्रसंगी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. या प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपजिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पटेल, तालुकाध्यक्ष नकुल घागरे, शहराध्यक्ष गौरव कांबळे, धीरज परदेशी, शहर संघटक शैलेश करपे, महेश लासुरे, प्रवीण खैरनार, अक्षय पंडोरे, दीपक काथोटे, गणेश लुळेकर, अल्ताफ शेख, आशिष अनकईकर, सलीम मोमीन, निलेश साताळकर, सागर बाबर तसेच महाराष्ट्र निर्माण सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन किल्लारे, येवला.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राज साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
विंचूर चौफुलीवर येवला नगरपालिकेला वेळोवेळी अर्ज देऊन बी नगरपालिका कोणती दखल घेत नाही. गल्ली बोळीत जागी जागी खड्डे झालेले, तळे केले झालेले, पाण्याचे तळे झालेले, तरी येवला नगरपालिका कोणती दखल घेत नाही, काही नाही. वेळोवेळी अर्ज देऊन बी आमचे नगरपालिका झोपलेली आहे का जागी आहे हे समजत नाही. असे नगरपालिकेचे प्रशासन अधिकारी हे फक्त येता जाता त्यांच्या त्यांच्या मनमानी कारभार करत्या. नगरसेवकाचा कोणता विश्वास घेत करत नाही, काही नाही. नगरसेवकाचा विश्वासात करत म्हणून आम्ही हे जागी जागी गल्लीत बोळा जाऊन चिखल अंगावर घेऊन आम्ही निषेध करत आहे आम्ही असं.
नवनिर्माण सेनेच्या वतीने येवला नगर परिषदेला 12 तारखेला नगर परिषदेवर निवेदन देण्यात आलेले होते. त्या निवेदनामध्ये आम्ही एक मागणी केलेली होती की येवले शहरामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात खड्डे झालेले आहे, त्या संदर्भात त्यांनी दखल घ्यावी. ती दखल नगर परिषदेने घेतली नाही. त्या संदर्भात आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जे गल्लीमध्ये जे खड्डे बनवलेले आहे त्या खड्ड्यांचं आम्ही जलपूजन करून एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने नगरपालिकेचा निषेध म्हणून एक प्राथमिक स्वरूपाचे एक आंदोलन केलेले आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने चिखल अंगावर घेऊन एक आंदोलन करण्यात आलेले आहे. हे जर नगरपालिकेने जर याची दखल घेतली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने याच्यापेक्षा मोठं आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेना छेडल्याशिवाय राहणार नाही, याची महाराष्ट्र नगर परिषदेने दखल घ्यावी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे येवला नगरपालिकेचा निषेध म्हणून नगरपालिकेतर्फे जे रस्त्यांमध्ये अनेक ठिकाणी खड्डे साचलेले आहे, त्या खड्ड्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने नागरिकांच्या अतोनात हाल होत आहे. याचा निषेध म्हणून आम्ही येवला नगरपालिकेचा निषेध म्हणून या ठिकाणी खड्ड्यामध्ये बसून अंगावर चिखल घेऊन प्रतिकात्मक नगरपालिकेचा निषेध केलेला आहे. तरी नगरपालिकेने लवकरात लवकर याची दखल घेऊन जे झालेले खड्डे आहे ते लवकरात लवकर बुजवावे अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे करीत आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत LIC of इंडियाचे अधिकृत विमा प्रतिनिधी Shri Laxman Namdev Sonawane, chairman club member तथा MDRT सन्मान प्राप्त. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नवीन पॉलिसी काढणे, बंद असलेल्या पॉलिसी चालू करणे, पॉलिसीवर लोन सुविधा तसेच LIC संदर्भात इतर सर्व कामे खात्रीशीर केली जातील. संपर्क कोटमगाव देवीचे, तालुका येवला, 9270067351.